Hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर बघा, आज सकाळी सकाळीच ना मी बाल्कनीमध्ये आले. म्हणजे जवळपास सकाळचे 6:30च वाजलेले आहेत. ॲक्च्युली झालं असं की पिल्लूला अचानक रात्री 3 वाजता ताप आलेला आणि त्याला औषध दिलं. सो त्याच्यामुळे तो पण थोडासा जागाच होता रात्रभर आणि मी पण जागेच होते आणि सकाळ झाली तर मग काही झोप येईना. म्हटलं फ्रेश होऊ आणि थोडाफार वेळ जो आहे तर तो झाडांसोबत घालवूया, म्हणजे जरासं फ्रेश वाटेल. कारण रात्री पण झोप झालेली नव्हती आणि रात्री जर झोप झाली नसेल तर दिवस थोडासा म्हणजे वेगळाच जातो, करमत नाही वगैरे, थोडासा लेझीसारखा जातो. मग म्हटलं थोडा वेळ झाडांसोबतच रमूयात, म्हणजे जरा फ्रेश वाटेल. तर सकाळी सकाळीच फ्रेश झाले आणि आधी झाडांकडे आले आणि 8-10 दिवसांपासून माझा जरा जास्तच लक्ष आहे झाडांकडे, कारण जे डबके डुबके म्हणजे पार्सलचे डबे, आईस्क्रीमचे डबे जे काही जमा केले होते ना, जसा टाईम भेटेल तसं त्यांना कलरिंग वगैरे करत आहे मी. त्यामुळे ना रोज थोडा थोडा का होईना गॅलरीचा जो लुक आहे ना तर तो एनहान्स होत आहे, पाहायला पण छान वाटतं आहे. आणि जेव्हा कधी मी येते येत ना तर असं वाटतं की इथेच बसावं, म्हणून रोज थोडे थोडेसे चेंजेस जे आहे ना तर ते इथे करत आहे, जेणेकरून मला पण छान वाटेल, पाहणाऱ्यांना पण छान वाटेल आणि माझं पण थोडासा वेळ छान असा स्पेंड जाईल, ॲक्टिव्ह राहील माझा ॲक्च्युली असा वेळ. माझं मेन मोटिव्ह हाच असतो की मी नेहमी ॲक्टिव्ह असली पाहिजे. म्हणजे जेव्हा काही मी जे काही करेल ना तर माझं मन रमलं पाहिजे त्या गोष्टीमध्ये, माझं माइंड फ्रेश झालं पाहिजे. अशा गोष्टी सध्या तरी त्याच करण्याच्या मी ट्राय करते, कारण कधी कधी खूप जास्त चिडचिड होते, त्रिशा, पिल्लू, घरातलं सगळ्यांचं असं म्हणजे भरपूर चिडचिड जी आहे तर ती होतेच. त्यामुळे जेवढं माइंड फ्रेश करता येईल ना तेवढं सध्या माइंड फ्रेश करण्याच्या मागेच मी लागते आहे. आणि झाडांचं झाल्यानंतर मी आधी किचनमध्ये आले आणि आजचा जो दिवस आहे ना तर तो खूप बिझी जाणार आहे, कारण एकतर सकाळी पिल्लूला ताप आला, त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी एक प्रोग्राम आहे जो की घरातलाच आहे, तो पण अटेंड करायचा आहे आणि खूप स्पेशल प्रोग्राम आहे. थोडेसे प्लान्स आहेत जे की मला तिथे अटेंड करायचे आहेत. सो त्यामुळे थोडीशी नर्वस पण आहे, की थोडीशी चिडचिडलेली पण आहे आणि थोडीशी माझी झोप पण झालेलीच नाही आहे, कारण 3 वाजल्यापासून मी कंटिन्युअसली अजूनही जागीच आहे. त्यामुळे आणि दिवसभरात आज मला झोप पण घेता येणार नाही आहे आणि संध्याकाळी प्रोग्राम असल्यामुळे मला तर पार्लरमध्ये जाण्यासाठी तर टाईम भेटणारच नाही, कारण पिल्लूला ताप आहे. त्यामुळे मग घरच्या घरीच अशी एक रेमेडी तयार केली आणि म्हटलं चला जरा वेळ आहे तर हे फेसवरती लावून घेऊयात, कारण पिल्लू पण झोपलेला आहे आणि तो उठेपर्यंत मग थोडाफार फेसवरती फेस पॅक लावून बाकीची कामं जी आहेत तर ती करूयात. म्हणजे काम पण होईल, फेस पण क्लीन होईल, कामं पण होतील आणि पिल्लू उठेपर्यंत सगळं काही व्यवस्थित होईल. त्यामुळे हा एक फेस पॅक बनवला आणि आता मी फेसवरती अप्लाय करते. आणि हा फेस पॅक जो आहे ना तर तो कंटिन्युअसली तर मी यूज नाही करत, पण जेव्हा कधी वाटलं की करूया तर हा करत असते. तर इथे ना फेसवरती लावण्यासाठी मी आपलं जे बेसन पीठ असतं ते 2 चमचे बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मध, 2 चमचे मध आणि आपलं जे दूध असतं ना ते सर्व असं मिक्स केलं, त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकली, छान असं मिक्स करून घेतलं आणि फेसवरती अप्लाय केलं. आणि रोज ना असं होतं की जेव्हा आमच्या फरशीवाल्या काकू येतात ना तर त्या येण्याच्यात माझं घर जे आहे ना तर ते मी आवरून घेत असते. आणि म्हणजे त्या जर एकदा आल्या तर मग त्या पुसून जातात, मग घर पण स्वच्छ दिसतं, क्लीन दिसतं, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं दिसतात. म्हणून त्या 10 वाजेपर्यंत येतात, तर मग त्या येण्याच्या आत घरातल्या ज्या काही इथे तिथे पडलेल्या वस्तू ज्या असतात ना त्या आधी उचलून घेते, सोफा वगैरे सगळं क्लीन करून घेते. मग त्या आली की एकदा घर पुसलं की मग सगळं क्लीन राहतं. पण कधी कधी असं होत नाही, पण शक्यतो असं करण्याचंच ट्राय करत असते, म्हणजे सगळं क्लीन होतं. आणि बघा इथे माझा फेस पण क्लीन झाला, कामं पण झालेली आहेत. आणि आता पिल्लू उठल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं, तर मग आधी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आणि माझा अवतार तुम्ही पाहू शकता, म्हणजे खरंच सांगते लिटरली की सकाळपासून एवढं म्हणजे धावपळीमध्ये सगळी कामं जी आहेत तर ती सुरू आहेत. इवन मी इथे केस पण माझे विस्कटलेले दिसत आहे, केसांना पण व्यवस्थित प्रॉपर केलं नाही, जशी आहे तशीच त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले होते, कारण त्रिशाच्या पप्पांना पण आज वेळ नव्हता, त्यांना बाहेरची भरपूर कामं होती आणि घरी पण कोणी नव्हतं, सो त्यामुळे मग मीच घेऊन आले. आणि घरी आल्यानंतर पिल्लूला तर ताप आलेलाच होता सकाळी 3 वाजता, तर त्रिशाला पण ताप आला. म्हणजे ही जी सुरुवात आहे ना तर ती कशी झाली माहिती आहे का, 2-3 दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो आळंदीला, तुम्ही शॉर्ट्समध्ये पाहिलंच असेल. तर आळंदीला गेल्यानंतर त्रिशाचे पप्पा जे आहेत तर ते पावसामध्ये भिजले आणि ते आजारी पडले. ते बरे झाले, पण त्यांचा ताप जो आहे तर तो पिल्लूला आयला, म्हणजे व्हायरल झालं घरामध्ये एकमेकांना, सर्वजण आम्ही आजारी पडलेलो आणि त्रिशा आणि पिल्लू दोघं आजारी पडले. त्यामुळे जरा जास्तच थोडंसं टेन्शन येतं, कारण आपण आजारी पडलो तर ठीक आहे, पण जेव्हा लहान मुलं आजारी पडतात ना तर तेव्हा खाणं पिणं सगळंच म्हणजे व्यवस्थित होत नाही, प्रॉपर असं चिडचिड होते, घरामध्ये काम पण करण्याची इच्छा होत नाही. आणि सकाळी बघा चपात्या सासूबाईंनी तर टाकल्या होत्या, त्यांना पण बाहेर जायचं होतं. म्हणजे आज घरामध्ये प्रत्येकजण जे आहे तर ते बिझीच होतं, प्रत्येकाला काही ना काही जे आहे तर ती कामं होतीच. आणि मला पण माझी भरपूर अशी कामं होतीच, पण सगळं काही अटेंड तर करायचंच होतं, सगळं काही ॲडजस्टमेंट झालीच पाहिजे. त्यामुळे सकाळी सासूबाईंनी चपात्या टाकल्या आणि दुपारी पण पिल्लू झोपलं, पण तो तापीमुळे थोडासा किरकिर चिडचिड वगैरे करत होता, तो झोप पण त्याची प्रॉपर होत नव्हती. 10 मिनटासाठी तो झोपला.
आणि मला भाजी बनवायची होती. म्हटलं काय बनवूयात, भाजीपाला तर फ्रीजमध्ये भरपूर होता पण तो निसायचा, मग नंतर करायचा, कारण काल संध्याकाळी भाजीपाला आणला तर तसाच ठेवून दिलेला होता. त्यामुळे म्हणलं 2 अंडे आहेत तर त्याचंच आपण भुर्जी बनवूया. त्यामुळे त्याच्यामध्ये 2 मोठे प्रमाणात म्हणजे मोठ्या साईजचे 2 कांदे घेतले, त्यामध्ये टमॅटो वगैरे सर्व कट केलं आणि त्याचीच जे आहे तर अंडा भुर्जी बनवली. आणि कधी-कधी ना आपण अशा इन्स्टंट रेसिपीज बनवतो पण खायला खरंच खूप टेस्टी लागतात. आणि कधी-कधी असं होतं की आपण खूप छान डोकं लावून छान भाजी करू, असं करू, असा मसाला करू, तसा करू, असं सगळं काही डिसाईड करून करतो ना, तर तेव्हा खरंच छान होत नाही. माझ्यासोबत कधी-कधी असं होतं. आणि आज इन्स्टंट अशी अंडा भुर्जी बनवली, एवढी टेस्टी झाली होती. पण या दोघांची सारखी चिडचिड जी आहे ना तर ती सुरू होती आणि या दोघांमुळे माझी पण चिडचिड आज खरंच खूप जास्त होत होती. आणि त्रिशा जेवत नव्हती, मग तिला म्हटलं की आपण दोघीसोबत जेवूयात, मग तिला जेवण दिलं. आणि आता एवढी जाम झाले होते ना, तर म्हटलं आधी चहा घ्यावाच लागेल. छान असा मिर्च मसाला जे असतो चहाचा मसाला तो जास्त टाकला, आपले जे खडे मसाले इलायची वगैरे जे असतं ना ते सगळं टाकलं, एकदम कडक असा चहा बनवला. आणि इथे मी ना आधी आता चहा एन्जॉय करते. जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की मला संध्याकाळी एक फंक्शन अटेंड करायचं आहे आणि तो फंक्शन असा आहे की माझे जे सासूचे सासरे म्हणजे जे माझे आजच सासरे जे आहेत ना, तर त्यांचा आज आहे एक सॉरी 90वा बड्डे आहे त्यांचा, त्याचंच सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. आणि सेलिब्रेशन जे आहे ते खूप ग्रँड होणार आहे, कारण आमची पूर्ण फॅमिली खूप दिवसानंतर एकत्र येणार आहे. त्यामुळे मी पण खूप एक्सायटेड होते. त्यामुळेच ना परत 3 वाजता जेव्हा पिल्लू झोपलं तेव्हा म्हटलं परत एकदा फ्रेश होऊयात, हेअर वॉश करायचं होतं, कारण 5-6 दिवस झाले हेअर वॉश तर काही केलंच नव्हतं आणि आज सकाळीच करायचं होतं, पण पिल्लूचं आजारपण वगैरे चिडचिडपणा, त्यामुळे हेअर वॉश काही करणं झालं नाही. पण प्रोग्राम अटेंड करायचा आहे, त्यामुळे मग हेअर वॉश करणं माझ्यासाठी मस्ट होतं. मग म्हटलं आधी हेअर वॉश करावा, तो झोपलाय तोवर, आणि तो उठेपर्यंत माझे ड्रेस, त्रिशाचे ड्रेस किंवा मग त्याचा पिल्लूचा ड्रेस, त्रिशाच्या पप्पांचा ड्रेस, जे काही आम्हाला वेअर करायचं होतं रात्री, तर ते सगळं आधी काढून घेतलं, कारण सगळं असं वेळेवर काढून ठेवलं ना की मग नंतर आपली परेशानी होत नाही. त्यामुळे मग आधी हेअर वॉश केलं आणि तो झोपलेला आहे तोपर्यंत मला जे साडी वगैरे घालायची होती तर ती मी काढत होते. आणि तेवढ्यात पिल्लू जे आहे तर ते उठलं. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की त्याला ताप आल्यामुळे तो जास्त झोपत वगैरे नाही, झोपतोय पण लगेचच 5-5 मिनिटाला उठतो, किरकिर करतोय. आणि इवन आत्तासुद्धा तसंच झालं, म्हणजे मी कपडे वगैरे काढत होते आणि तो उठून बसला. आणि इथे ना तो माझा कॅमेरा ओढत होता सारखा सारखा, म्हणजे त्याला सवयी जर कॅमेऱ्यामध्ये कोणी दिसत असेल, शूट करत असेल ना, तर मग त्याला वाटतं की मी पण दिसलं पाहिजे, मग तो मुद्दाम कॅमेऱ्यासमोर जातो, अशी त्याला सवय आहे. आणि इथे पण तो माझा कॅमेरा चोडत होता. आणि इथे बघा ज्वेलरी जी आहे ना तर ती मी अशा पद्धतीने डब्यांमध्ये पॅक करून ठेवते, छोट्या छोट्या कॅरी बॅगमध्ये.
सेट आणि त्याचे कानातले दोन्ही सोबतच ठेवते आणि वेगवेगळ्या छोट्या छोट्या पॅकेट्स करून ठेवते, म्हणजे लगेचच आपल्याला सापडून जाईल. सँडल्स वगैरे सगळं काही वेगळं ठेवत असते. सँडल्स आपण एक सेक्शन केलेलं आहे, कधी वेळ भेटलाच तर तुम्हाला माझं ज्वेलरीचं सेक्शन त्याचा पण एक ब्लॉग बनवेल, तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यानंतर बघा मी थोडीशी कामात बिझी होते आणि याचा ताप थोडासा कमी झाला होता, तर हा चक्क डायरेक्ट चढला आणि खिडकीपर्यंत गेला. म्हणजे हा कधी कोणती खोडी करेल ना खरंच सांगता येत नाही. म्हणून मी नेहमी म्हणत असते की नजर हटी आणि दुर्घटना घटी माझ्यासोबत नेहमी असंच होतं, त्यामुळे मला 100% जे आहे तर मला त्यालाच द्यावं लागतं जेव्हा तो जागा असतो.
आणि बघा याला तर बड्डेला भरपूर सारे गेम्स आले, पण त्यापैकी हा एक जो गेम आहे ना तर तो मला खरंच खूप आवडला, कारण हा माइंडेड असा गेम आहे. गेम 3 in 1 आहे, पण याच्यामध्ये भरपूर सारे गेम्स जे आहेत तर ते आपण खेळू शकतो, जे की माइंडेड लॉजिकल असे गेम्स आहेत. पझल्स आहे किंवा मग कलर आयडेंटिफाय करणे किंवा मग काउंटिंग असेल, भरपूर प्रकारे हा गेम जो आहे तर तो आपण खेळू शकतो. तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर तुम्ही नक्कीच हा गेम घ्याच, कारण खरंच खूप छान असा गेम आहे, लहान मुलांना खूप आवडेल. एकच गेम आहे पण भरपूर प्रकारे आपण याला खेळू शकतो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की संध्याकाळी एक प्रोग्राम आहे जिथे आम्हाला जायचं आहे, तर तिथे आम्ही संध्याकाळी आलेलो आणि पिल्लू त्रिशा दोघं पण खूप आजारी होते, पण त्यांना घेऊन येणं आणि आम्ही सर्वजण येणं हे मस्ट होतं, कारण आजच सासऱ्यांचा बर्थडे होता आणि ते पण त्यांचा 90वा बर्थडे, तर ग्रँड सेलिब्रेशन तर होणारच होतं. पण त्रिशा जर आजारी नसती ना तर खरंच तिने खूप एन्जॉय केला असता, पण असो व्हायरल झालं आणि दोघं तिघं पण म्हणजे आम्ही आजारी पडलेलो. मी तर ठीक होते, पण पिल्लू त्रिशा त्याचे पप्पा तिघं पण खूप आजारी होते, पण त्यांना पण तिथे यावंच लागलं. आणि असो बड्डेला गेल्यानंतर आम्ही सर्वांनी एवढा एन्जॉय केला, म्हणजे इथे जेवढे जण तुम्हाला दिसताना ती माझी फॅमिली आहे. आणि हो, एवढी मोठी माझी फॅमिली आहे, आम्ही सर्व ढोले फॅमिली, एवढे जण आहेत माझ्या फॅमिलीमध्ये ॲक्च्युली. आणि भरपूर सारे गेम्स आम्ही खेळले आणि हा गेम जो आहे ना तुम्ही आता पाहताय तर तो गेम लव्ह अँड लाफ्टरचा गेम होता. म्हणजे त्रिशाच्या पप्पांनी लंगडी घालत यायचा आणि मला एक मिनटामध्ये कितीतरी फुलं होते ॲक्च्युली गुलाबचे, तर ते मला द्यायचे होते आणि एक मिनटाच्या आतच त्यांनी सगळे फ्लॉवर्स जे आहेत तर ते मला आणून दिले होते. म्हणजे गेम जो आहे तर त्याचे विनर आम्ही होतोच, कारण टायमिंग पूर्ण होण्याच्या आत त्यांनी तेवढे फ्लॉवर्स जे आहेत तर ते मला आणून दिले होते. आणि खरं सांगते, जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र येते आणि जेव्हा आपण म्हणजे गेम्स वगैरे सगळं सर्व मिळून एन्जॉय वगैरे करतो ना, तर खरंच खूप आणि हे माझे लहाने सासू सासरे आहेत, म्हणजे माझ्या सासूची सगळ्यात लहानी जाव या आहेत.
छान वाटतं.
आणि यांची जी जोडी आहे ना तर ती आमची ढोले फॅमिलीतली सगळ्यात रोमॅन्टिक कपल म्हणून यांना ओळखलं जातं, अशी ही जोडी आहे. आणि ह्यांच्यासाठी गेम असा होता की जे छोटे कप्स असतात चहाचे, कागदी कप्स असतात, तर ते फेकायचे आणि पप्पा ते एक छोट्याशा टोकरमध्ये ते झेलणार. जर टोकरमध्ये पडलं तर मग ते काउंट होणार, जे खाली पडलं ते काउंट नाही होणार.
अशा प्रकारचा गेम होता. म्हणजे प्रत्येक गेम जो आहे तो खूप इंटरेस्ट होता. लव अँड लाफ्टरचे प्रत्येक गेम होते आणि म्हणजे एवढा एन्जॉय केला ना की मी तुम्हाला आता शब्दामध्ये व्यक्त करूच शकत नाही. पण तुम्ही पाहता इथे की माझ्या ननंद वगैरे सगळं आम्ही खूप फुल एन्जॉय केला. बड्डे तर होताच, म्हणजे असेच छोटे मोठे कारणं असतात की जेणेकरून आपले पूर्ण फॅमिली जे एकत्र येत असतात. आणि काहीही असो, आमच्याकडे जर कोणता प्रोग्राम काही असेल ना तर आमची पूर्ण फॅमिली जी आहे ना तर ती एकत्र येते.
आणि अशा प्रकारे आहे ना भरपूर सारे गेम्स आम्ही एन्जॉय केले.
आणि
त्यानंतर जेवण पण झालं. म्हणजे ही जी नाईट होती ना तर ती अनफॉरगेटेबल होती की म्हणजे आम्ही कधीच विसरू शकत नाही. असा बड्डे जे आहे तर तो इथे बाबांचा सेलिब्रेट झालेला होता. ननंद भाऊजे हा जो गेम दिसतोय तो ननंद भाऊजे यांसाठी गेम होता. असे भरपूर सारे गेम्स प्रत्येकासाठी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स होते. तर असा होता माझा आजचा दिवस, थोडासा आनंदाचा, थोडासा दुःखाचा आणि थोडासा विश्रांतीचा पण. पण कसाही असो दिवस माझा खूप छान गेला. आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशा छान एका. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला आधी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, ब्लॉग आवडला तर लाईक करायचा आहे आणि वाटलं तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर पण करू शकता. चला तर मग बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.